नमस्कार, आज पहिल्यांदाच आपण रूमवर वड्या करणार आहे कोथिंबिरीच्या. आणि ही रेसिपी काय माझी नाही आहे, मी यूट्यूबवर बघून करायला लागली आहे. बनवायचा योग म्हणजे की आज कोथिंबीर चक्क आम्हाला स्वस्त मिळाली, 10 रुपयाला फक्त पेंडी होती. आणि त्यामुळं म्हटलं की खराब होऊन जाण्यापेक्षा आपण मस्तपैकी वड्या करूया. आणि यूट्यूबवरचं बघून आम्ही करणार आहे आणि पहिल्यांदाच करणार आहे, त्यामुळं रेसिपी कशी होते बघूया, चांगली होते का गणते काय तर बघूया. तरी थोडं थोडं मला लक्षात आहे मम्मीनं ताईनं काय काय सांगितलं आणि कसं कसं. आपण कोथिंबीर मस्तपैकी चिरून आता कट करून घेणार आहोत. कट करून ह्याच्यामध्ये टाकणार आहोत.
त्याच्यामध्ये मी बेसनचं पीठ घेतलं आहे आणि यूट्यूबला सांगितलेलं की तांदळाचं पीठ घ्यायचं, पण तांदळाचं पीठ अवेलेबल नाही आहे रूमवरती, त्यामुळे मी गव्हाचं पीठ घेतलं. आणि मला असं वाटायला लागलं का कोथिंबीर जास्त झाली आणि पीठ कमी पडले, तर बघूया काय काय होते कसं कसं. आणि हे कोथिंबीर मला बारीक चिरता आली नाही, याच्यापेक्षा बारीक असली तरी चालते.
त्यामुळं तुम्हाला बारीक आली तर हे बघा, माझ्या रूममेट आज सरप्राईज होणार आहेत, कारण त्यांना माहीत आहे मी असलं काय करत बसत नाही, मला आवरून जायचं.
आता यामध्ये आपण पहिल्यांदा जिरं टाकायला सांगितलं आहे, जिरं टाकणार आहोत. चवीनुसार आपण मीठ टाकूया. आणि हा आईस्क्रीमचा डबा असला तरी हे आईस्क्रीम नाही आहे याच्यामध्ये, याच्यामध्ये गरम मसाला आहे, ते आपण टाकला आहे. हळद टाकायची आणि थोडीशी मिरची. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. जसं की मी म्हटलेलं, याला जरा पीठ कमी पडले असं वाटायला लागलं मला. बघूया पाणी होतं का पाहिजे थोडं. काहीतरी चुकल्यासारखं वाटायला लागलं मला,
तरी पण मी प्रयत्न सोडले नाही. आणि हे बघूया आता काय होणार
अरे
आपण आता थोडंसं बघूया कसं होणार, काय होणार.
तर बरोबर 10 मिनिटं सांगितलेलं म्हणून आता बघूया. झाले असं कन्सिडर करते मी, त्यामुळे आपण हे खाली उतरून घेऊया. कसं कसं काय काय झाल्यासारखं तर वाटत आहे, पण बघूया.
तर आता
आपण बघूया की करून आला तोपर्यंत मी
याच्यात तेल ठेवते गरम करायला, जेणेकरून ते गरम होईल. हे वड्या कट करून घेते.
तुम्ही बघू शकता. त्या चौकोन चौकोन नाही झाल्यात, त्यामुळं समजून घेऊ शकताय तुम्ही.
वेट.
मी ह्या ताटाला खालून तेल लावायचं विसरलेलं.
त्यामुळे हे चिटकून बसले. तुम्ही करताना तसं करू नका. खाली बेसमेंट.
पहिला त्याच्यात तेल लावा, जेणेकरून असं चिटकणार नाही तुमचं बेसन त्याला. बघू शकता.
फायनली मी बनवायला शिकलेले. कसं तरी तुटकं मुटकं मी बनवायला शिकलेले. नेक्स्ट टाइम चांगलं बनवणार, यावर माझा पूर्ण विश्वास आहे. इकडे तळेपर्यंत आपण टेस्ट करूया कसं कसं काय काय झालं. चौकोनी झाला नाहीत पण छान झालं. काहीतरी वेगळं. तर अशा प्रकारे आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता ह्यात धोड आहेत आणि मस्त पण झाल्यात. मला तरी आवडल्या. आता त्यांना आवडतात का बघूया.